नमस्ते, मायसेल्फ स्नेहल मोरे आणि यावर्षीच्या Sarthi UPSC coaching प्रोग्रामसाठी माझी निवड झाली आहे. First of all, I would like to say thank you for this great initiative from the Sarthi Institute, and there is a second thank you also की हे मेरिट बेस्ड आहे, म्हणजे इथे तुम्हाला आधी काहीतरी मेहनत करावी लागते आणि त्याच्यानंतरच तुमचं ह्या एक्झाममध्ये सिलेक्शन होतं. आणि this is really very transparent and efficient institute. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना एवढी चांगली अपॉर्च्युनिटी सारथी संस्थेमार्फत मिळते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढी आपली पॅरेंट्स जबाबदारी घेतात तेवढीच जबाबदारी Sarthi Institute घेते आहे. कारण मी सध्या दिल्लीमध्येच प्रिपरेशन करते, तर मला या गोष्टीची आयडिया आहे की नक्की किती खर्च एका विद्यार्थ्याला लागतो नॉर्मली, आणि जवळपास तो सर्व खर्च Sarthi Institute उचलते आहे, जो कदाचित आपले पॅरेंट्स पण कधी कधी फुलफिल करायला कमी पडतात. त्याच्यामुळे फायनान्शियली अनसर्टेनिटी सारथी इन्स्टिट्यूटमुळे विद्यार्थ्यांची कमी होती आहे आणि त्यामुळे त्यांना अभ्यास करण्यासाठी कॉन्फिडन्स मिळतो आहे. आणि गेले काही वर्षामध्ये म्हणजे जसं 2018पासून सारथीचं इन्स्टिट्यूट एस्टॅब्लिश आहे आणि माझे काही सिनियर फ्रेंड्स असतील त्यांचं या इन्स्टिट्यूटमध्ये सिलेक्शन झालं, त्यांनी या थ्रू प्रिपरेशन केली आणि आज ते IAS officers आहेत आणि याचा मला खरंच खूप अभिमान आहे. आणि तेही या इन्स्टिट्यूटला खूप थँकफुल आहेत, कारण ही अनसर्टेनिटी एस्पेशली फिनान्शियली आणि UPSCमध्ये जी एक दिशा हवी असते ती सारथीमुळे मिळते, जी खूप महत्त्वाची आहे. आणि मी आता तिकडे प्रिपेअर करते तर मला याचा अंदाज आहे की अशी इन्स्टिट्यूट किंवा असं कोणतंही गव्हर्नमेंटचं इनिशिएटिव्ह नाही की बाकी राज्यातले विद्यार्थी असे प्रिपेअर करू शकतील. आणि ही सगळ्यात मोठी जबाबदारी सारथीने घेऊन कोचिंग म्हणजे रिसेंटली मला माझी कोचिंगची फी रिसीव्ह झाली सारथीकडूनची, जी खरंच खूप मोठी आहे. त्याच्या थ्रू सारथीने almost optional class, GS class, CSAT आणि प्लस मेन्स आणि प्रिलिम्स टेस्ट सिरीज अशा सगळ्या जबाबदाऱ्या उचलून ॲडिशनली लायब्ररी जी सगळ्यात मोस्टली विद्यार्थ्यांची चिंता असते, जी ऑलमोस्ट 3-4 हजार विद्यार्थ्याला पडते, तीही जबाबदारी सारथी इन्स्टिट्यूटमुळे घेतली आहे आणि प्लस बाकीचा expense. So I am really very thankful to Sarthi Institute आणि I hope की Sarthi Institute थ्रू आपल्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन व्हावं आणि महाराष्ट्राचा आकडा प्रशासकीय सेवेत वाढावा. Thank you so much.